लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. कुठला रवा तिची म्हणा, सगळा आयुष्याचा शिरा झाला या. बारकं होतं ते लय बरं होतं, त्याच्या आईला काय काम नाही काय नाही. बोंबलत मला वाटतं की सातवी आठवी नववी दहावीला होतो की तेव्हा वाटायचं कवा एकदा मोठं होते, मोठं पोरं बोंबलत हिंडत्यात, त्यासनी काय कामं नसत्यात. एकदा दहावी झाली आणि अकरावी बारावीच्या पुढे जर गेलो का नाही, असं ज्या जबाबदाऱ्या पडत्यात का नाही, अक्कल ती तेव्हा अक्कल कमवाय पाहिजे. काय कुठे फिराय गावत नाही काय नाही, लय अवघड हाल होते. बारकेपणी कसं तिची म्हणा बोंबलत हिंडा, कुठे बी जावा, काय बी करा, खेळा, मस्ती करा, कुणाला मारून या, भांडणं करा, आई बा निस्तार द्यात. तसं आता नाही, मोठेपणा कधी कांडच होत्यात. आई बा निस्ताराचे नाव घेत नाहीत. चिपली आणि तोंड चिपली आणि तुला सांगितलं तर काय करायला गेलताच कशाला, इथनं सुरुवात. नाही तर मोठं झाल्यावर लय जबाबदारी अंगा पडते बाबा. काम करा, पैसे मिळवून आणा, घरात द्या, बायका पोरं संसार, सासू सासरा, आई बा भाऊ, आत्या पित्या मावश्या बिवश्या पाक सगळ्यांनी जपा लागतात. सगळे कार्यक्रम करा, हे करा, ते करा, आणायचं कुठनं पैसे. माझ्या पर्सनल कुणी घ्यायचं नाही ना त्याच्या आईला सगळी म्हणशील अण्णा तुझी लढ रडगा नाही का हे, सगळ्यांचा आहे. होय, तुम्ही पण मला वाटतं सहमत असतील माझ्या संग खरं. झाकली मूठ सव्वा लाखाची, कुणाला काय सांगायचं नाही काय नाही, प्रत्येकाला दुखणं प्रत्येकाला माहित असते. <laughs>